इकडं कंस मामा मथुरेमध्ये सगळी दैत्यांची सभा बोलवली आणि सभेमध्ये माझ्या शत्रूला जो कोणी मारेल त्याला जे पाहिजे ते बक्षीस देण्यात येईल असा सगळ्या दैत्यांना सांगू लागला. त्याच्यामध्ये एक दैत्य उठला आणि तो दैत्य म्हणू लागला, तुमचा जो शत्रू आहे तोच आमचा शत्रू आहे, त्याला मारण्याचं काम कंस राजा आम्ही करतो. म्हणून तितक्यामध्ये एक दैत्यीन त्या ठिकाणी उठलेली आहे, राक्षसी आहे, तिचं नाव आहे पूतना. पूतनेनं सांगितलं हा विडा तर मी उचलणार. त्या दैत्यात आणि त्या राक्षसिनीमध्येच सुरू झालं. ती म्हणती मी जाणार, तो म्हणतो मी जाणार. त्यावेळेस कंस राजा म्हणले, कंस राजा म्हणू लागला, दैत्याला सांगितलं म्हणे अगोदर पूतना जाईल का, कारण लेडीज फर्स्ट, अगोदर हिला पाठवायचं. पूतना निघाली. पूतना म्हणली काळजीच करू नका कंस महाराज, तुमच्या शत्रूला असं मारते ना असं परत येते, फक्त सांगा तुमचा शत्रू कुठे जन्माला आला. म्हणे गोकुळामध्ये वाढत आहे. केवढा आहे? नुकताच जन्माला आलेला आहे. जेवढे जेवढे सहा महिन्याचे बालक असतील ना म्हणे नेमका त्यातला कोणता आहे ओळखायला येणार नाही. म्हणून ही पूतना निघाली, गोकुळामध्ये आली आणि एवढं सुंदर रूप धारण केलं म्हणे की असं वाटणारच नाही की ही कोणी राक्षसी किंवा दैत्य आहे. जसं काही स्वर्गामधून एखादी अप्सरा खाली उतरलेली आहे, एखादी देवांगना आहे, संत वर्णन करतात एवढं सुंदर रूप धारण केलं म्हणे तिनं. असं वाटावं लोकाला की ही कोणी राक्षसी दैत्य नाही, तर ही एखादी चांगल्या घरातली चांगली स्त्री आहे, जसं काही देवांगना. नामा म्हणे आली नंदाच्या अंगणा, स्वरूप सुंदरा देवांगना, एवढं सुंदर स्वरूप घेऊन आली म्हणे. आल्याबरोबर गोकुळामध्ये प्रवेश केला आणि गोकुळामध्ये प्रवेश केल्याबरोबर बघू लागली कोणाकोणाच्या घरामध्ये पाळणा आहे. ज्याच्या ज्याच्या घरामध्ये पाळणा आहे, छोटे छोटे बाळ आहेत, त्यांना मारत विष पान पाजवत, विष पाजवून त्या ठिकाणी त्या मुलाबाळांना छोट्या छोट्या मारून पुढे निघायची. बघा, एखादी महिला स्त्री जर गर्भवती असेल ना तरी तिलाही त्याच्या गर्भातल्या बाळाला सुद्धा मारून ती पुढे निघायची. गर्भामध्ये बालक मारणाऱ्याला मग काय म्हणतात म्हणे पुतना. छोट्या छोट्या मुलाबाळांना मारणाऱ्याला पुतना म्हणतात. पूत ना, पूत म्हणजे पवित्र, ना म्हणजे नाही. जी असणारी अपवित्र असणारी तिला पुतना म्हणतात. आणि ही पुतना गोकुळातले सगळे बालक मारले आणि म्हणे नंदवाड्याच्या पुढे आली. नंदवाड्याच्या पुढे आल्याबरोबर यशोदा मैया मात्र आता कामामध्ये व्यस्त होत्या. पण यशोदा मातेला आवाज दिला, अगं यशोदे, अनेक वर्ष झालं तुझी माझी भेट नाही, बघ मी तुला भेटण्यासाठी आलेली आहे. एवढा शब्द ऐकला. यशोदा मैया अंगणामध्ये आल्या, पाहिलं एवढी सुंदर स्त्री, जसं काही एखादी देवी आलेली आहे असं वाटू लागलं. यशोदा मैयाला वाटलं आली असेल कोणी माझ्या बाळाचं दर्शन घेण्यासाठी, पण ती बोलू लागली, मग यशोदे तू मला ओळखलं नाही, मी कोण आहे? म्हणे कोण आहेस? अगं आपण दोघीही त्या ठिकाणी बहिणी आहोत, लहानपणापासून आपल्या दोघीची भेट झाली नाही, म्हणून आता तू मला विसरून गेली, पण मी तुला विसरले नाही बघ. यशोदा मैया म्हणली ठीक आहे, हरकत नाही, आतमध्ये घरामध्ये बस आणि माझा बाळ त्या ठिकाणी पाळण्यामध्ये टाकलेला आहे. ती म्हणली मी त्यालाच भेटण्यासाठी आले. मध्ये प्रवेश केला, पाळण्यापर्यंत आली. आल्याबरोबर यशोदा मैया पुन्हा आपल्या कामामध्ये व्यस्त झाल्या. ही पाळणागृहापर्यंत आली आणि पाळण्यातल्या बाळाला पाहिलं, भगवान परमात्म्यानं ओळखलं, आपल्याला भेटण्यासाठी म्हणे पहिलं ग्राहक आलेला आहे, याचा उद्धार करावा लागेल. पण भगवान परमात्म्याने त्या ठिकाणी जसा तिनं प्रवेश केला, भगवंताने डोळे झाकले. डोळे झाकल्याबरोबर ही पुतना देवाकडे बघते, पण देव पुतनेकडे बघत नाही. त्याचं कारण सांगितलं. म्हणे आल्या आल्या भगवंताने हिला पाहिल्याबरोबर डोळे झाकले. ही पुतना पाळणा त्या पाळण्यातून भगवंताला उचललं, मांडीवर घेतलं आणि देवाकडे टकमक पाहू लागली. पण देवाने डोळे बंद केले. त्याचं कारण सांगितलं, पापी असणारी जर स्त्री आहे तर तिच्याकडे पाहिलं नाही पाहिजे, देव पाहत नाही, डोळे बंद केले. पुढे सांगितलं, भगवान कृष्ण परमात्म्याला माहिती होतं की ही स्तनामध्ये काळ कुट विष घेऊन आपल्याला मारण्यासाठी इथपर्यंत आलेली आहे. मग हिनं जर ते विष आपल्याला पाजवलं तर ते पचन करण्याची ताकद आपल्यात पाहिजे. म्हणून हे विष पिणारे फक्त एक आहेत भगवान भोले बाबा. पण भगवान शंकराचं ध्यान त्या ठिकाणी दोन्ही डोळे बंद करून कृष्ण परमात्मा करू लागले, म्हणून डोळे भगवंतांनी बंद केले. असे अनेक कारण या ठिकाणी सांगितलेले आहेत. आणि देवाने आणखी एक विचार केला, ही सगळ्या गोकुळामध्ये बालकाला मारून आलेली आहे, माझ्या मित्राची, माझ्या सगळे जेवढे बाळ गोपाळ होते सगळ्यांना मारून या ठिकाणी आले, म्हणून पापिनी आहे, म्हणून भगवंतांनी डोळे बंद केले. असे अनेक कारण या ठिकाणी सांगितलेले आहेत. आता मात्र भगवान परमात्मा तिच्या मांडीवर झोपलेले आहेत आणि ही पुतना कृष्ण परमात्म्याकडे पाहू लागली. स्तनातलं विष त्या ठिकाणी भगवंताला पाजू लागली. त्याच वेळेस मात्र भगवान कृष्ण परमात्म्याने पाहिलं की ही मात्र विष पाजवत आहे, आता विष ग्रहण केलं पाहिजे, म्हणून भगवान परमात्मा विष ग्रहण करू लागले. थोड्याच वेळात विष भगवंताने शोषून घेतलं. आता मात्र त्या पुतनेचा प्राण ओढून घेऊ लागले आणि ही पुतना जसा प्राण ओढून घेऊ लागले तितक्यामध्ये मोठमोठ्यानं आरडू लागले आणि म्हणू लागले, अरे लाला सोड, मला मारू नको, सोड. तितक्यामध्ये तिनं तिचं राक्षसी दैत्य रूप प्रगट केलं. यशोदा मैयानं पाहिलं, यशोदा मैया घाबरली. एवढं विशाल रूप प्रगट केल्याच्या नंतर नंदवाड्यातून बाहेर आली. सगळेजण पाहू लागले, लालाला घेऊन ही दैत्यीन, ही राक्षसीन कुठेतरी जात आहे. आणि भगवान परमात्मा तिचा प्राण खेचू लागले. असं करत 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 धावत जाऊन त्या वनामध्ये त्या ठिकाणी पडली. भगवान परमात्म्याने तिचा उद्धार केला. पूतनेला भगवंताने या ठिकाणी मारलेला आहे. एकदा सगळ्यांनी जयघोष करायचा. गोपाल कृष्ण भगवान की कृष्ण कन्हैया लाल की भक्तवत्सल भगवान की
जय, जय, जय.
पूतनेला मारलं आणि भगवान परमात्मा तिच्या छातीवरती खेळू लागले. सगळ्या गोपाळांनी त्या ठिकाणी धाव घेतली. गवळणी पाठीमागे पळत आहेत. यशोदा मैया रडू लागल्या. सगळ्या जणी त्या ठिकाणी गेल्या आणि नंद बाबा तिकडून येऊ लागले मथुरेवरून. सगळ्या सवंगड्याला पाहिलं आणि ती पूतना ज्या ठिकाणी मारलेली आहे त्याच ठिकाणी सगळेजण गोकुळातले आले. कारण भगवान परमात्म्यावर, लालावरती, बाळावरती सगळेजण एवढं प्रेम करायचे की आपल्या कन्हैयाला त्या दैत्यिनीपासून वाचवण्यासाठी सगळेजण गेले. मोठी शिडी लावलेली आहे. त्या पुतणेला त्या ठिकाणी पाहिलं आणि बाळाला खाली काढण्यासाठी शिडी लावून त्या ठिकाणी देवाला खाली काढलेला आहे. भगवान परमात्म्याने म्हणे दैत्या पुतणेचा उद्धार केला, तिला गती कोणती दिली का? जी गती देवकी मातेला आणि यशोदा मैयाला दिली तीच गती पुतणेला दिली का म्हणे? ऐका, भाव होता मारायला जरी आली तरी मातेच्या रूपाने आली, म्हणून या पुतणेला त्या ठिकाणी चांगली गती दिलेली आहे. अहो बकीयम स्तनकालकूटम जिघासया पाय यदप्य साध्वीम लेभे गतीम धातृ चितांत तोन्यम कंवा दयालुम शरणम व्रजेम. भगवान परमात्मा किती कृपाळू आहेत की यशोदा मैयाला आणि देवकी मातेला जी गती दिली तीच गती या ठिकाणी या पुतणेला दिलेली आहे. भगवंताने तिचा उद्धार केला. पुन्हा यशोदा मैयाने बाळाला घेतलं, नंदवाड्यामध्ये आल्या आणि आता मात्र पुन्हा भगवंताची दृष्ट काढली. असं करत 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 यशोदा मैयानं ठरवलं, म्हणे आता कोणीही जरी आलं तरी मी माझ्या बाळाला, माझ्या लालाला कोणाच्याही हातामध्ये देणार नाही. म्हणून पुन्हा अशा भगवंताच्या अनेक लीला सुरू झाल्या. कंसाने एक एक दैत्य पाठवला, म्हणे शकटासूर पाठवला, तृणासूर पाठवला, त्यांचाही उद्धार त्या ठिकाणी केलेला आहे. आणि आता मात्र परमात्मा हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी या अंगावरून त्या अंगावरती कलई घेऊ लागले. आणि असं करत करत त्या नंदवाड्यामध्ये भगवान परमात्मा खेळू लागले, रांगू लागले. कसे रांगू लागले म्हणे, तर संत वर्णन करतात, एक पाय जमिनीवर ठेवून रांगायचे, एका पायाने फरकत त्या ठिकाणी रांगायचे, एक हात त्या ठिकाणी डावा हात जमिनीवर ठेवायचे आणि अशा सुंदर प्रकारे रांगू लागले.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
जय हो. हरी बोल.
हो रंगनी रंगनाथ तुम्या देखिला सवे, रंगनी रंगनाथ तुम्या देखिला सवे, तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
जय हो. हरी बोल. हरी बोल. जय हो. हरी बोल.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, गुडघ्याने रांगत.
जय हो. भगवान परमात्मा रांगायला लागले महाराज. कसे लागू रांगू लागले? तळवे तळवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्यानं रांगत, आणि रांगत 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 सगळ्या अंगणामध्ये देव रांगायचे. अंगणामध्ये जाऊन पूर्ण त्या ठिकाणी भिंतीला स्पर्श करायचे, जमिनीला स्पर्श करायचे. गवळणीनं देवाला पाहिल्याबरोबर गवळणी म्हणायच्या, ती भिंत किती भाग्यवान असेल की परमात्म्याचा स्पर्श त्या भिंतीला होत आहे.
ती जमीन किती त्या ठिकाणी पवित्र असेल की तिचा तिला स्पर्श भगवंताचा होत आहे. म्हणून एक दिवस असा झाला म्हणे, भगवान परमात्मा रांगत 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 यशोदा मैया कामामध्ये व्यस्त असल्यामुळे हा बाळ त्या ठिकाणी रांगत रांगत यमुनेच्या पाण्यापर्यंत गेला, यमुनेच्या काठावरती गेला आणि त्या मातीमध्ये जाऊन त्या ठिकाणी खेळू लागला. फक्त खेळत नव्हते म्हणे, यमुनेची माती अशी उचलली आणि तोंडामध्ये टाकली. टाकल्याबरोबर बळीराम दादानं पाहिलं, पाहिल्याच्या नंतर कन्हैयाला तसंच उचललं आणि घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर आता मात्र यशोदा मैयाला बळीराम दादा सांगू लागले म्हणे, मैया अगं कानानं माती खाल्ली, यमुनेची माती याने याच्या तोंडामध्ये टाकली बघ. पण कन्हैया म्हणू लागले, मैया मी काय माती खाल्ली नाही, हा जो बळीराम दादा आहे ना म्हणे खोटं बोलतो.
आई ग आई नाही कालने मात, आई ग आई नाही कालने माती, आई ग आई नाही कालने माती. बळीराम दादा बळीराम दादा बळीराम दादा बळीराम दादा बळीराम दादा खोट बोलतो खोट बोलतो खोट बोल, बळीराम दादा खोट बोलतो खोट बोलतो खोट बोलतो, आळ घेतो माझ्यावरी. आई ग आई नाही कालने माती, आई ग आई नाही कालने माती, आई ग आई नाही कालने नाही कालने नाही कालने माती.
बळीराम दादा म्हणे खोटं बोलतो मैया, मी माती खाल्ली नाही. त्यावेळेस यशोदा मैयानं सांगितलं म्हणे, लाला खरं सांग, तू जर माती खाल्ली असेल. त्यावेळेस पुन्हा पुन्हा लाला सांगू लागला म्हणे, मैया तुला खोटं वाटत असेल तर बघ. यशोदा मैयानं सांगितलं, हातामध्ये काठी घेतली आणि यशोदा मैयाने कानाच्या कन्हैयाला त्या ठिकाणी पकडलेलं आहे आणि सांगितलं, काना तू जर माती खाल्ली नसेल किंवा माती खाल्ली असेल तर एकदा तोंड उघडून दाखव. आ कर म्हणले म्हणून जोरात भगवान परमात्म्याने मोठा आपलं मुख पसरवलेलं आहे आणि यशोदा मैयानं मुख पसरवल्याबरोबर कन्हैयानं मुखामध्ये पाहिलं, पाहिल्याबरोबर संपूर्ण ब्रह्मांडाचं दर्शन त्या ठिकाणी यशोदा मैयाला बाळाच्या मुखामध्ये झालं. यशोदा मैयानं पाहिलं, माती तर दिसत नाही म्हणे, संपूर्ण जग दिसू लागलं, तारांगणा दिसू लागल्या, पृथ्वी दिसू लागली. त्या पृथ्वीमध्ये त्या ठिकाणी ब्रजधाम दिसू लागलं, ब्रजधामामध्ये गोकुळ दिसू लागलं, गोकुळामध्ये नंदवाडा आणि नंदवाड्यामध्ये यशोदा मैयानं हातामध्ये काठी घेऊन कृष्ण कन्हैयाला कानाला पकडलेलं हे दृश्य दिसल्याबरोबर यशोदा मैयाला त्या ठिकाणी चक्कर आली आणि यशोदा मैया धरणीवर पडल्या. आता मात्र पूर्ण ब्रह्मांडाचं दर्शन झाल्याबरोबर यशोदा मैया विचार करू लागल्या की हा कोणी सामान्य बालक नाही. यशोदा मैयाच्या लक्षात आलं आणि चक्कर येऊन पडल्याबरोबर आता मात्र योग मायाला भगवंताने आज्ञा दिली, म्हणे यशोदा मैयाला जर कळालं मी साक्षात नारायण आहे तर या माझ्यावर छोट्या बाळाप्रमाणे आपल्या मुलाप्रमाणे प्रेम करणार नाहीत, म्हणून पुन्हा योग मायाला आज्ञा दिली की पुन्हा माया पसरवली. यशोदा मैया पुन्हा जाग्या झाल्या. असं करत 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 म्हणे एक दिवस गर्गाचार्य त्या ठिकाणी मथुरेतून गोकुळामध्ये आले. नंद बाबाने आग्रह केला, म्हणे आमच्या दोन्ही बालकाचं नामकरण तुम्ही करा. रोहिणी मातेच्या मांडीवरती भगवान बलरामदादा आहेत आणि यशोदा मैयाच्या मांडीवरती कृष्ण कन्हैया त्या ठिकाणी आहेत. दोघेही समोर आल्या. सगळ्यात अगोदर बलरामदादाचं नाव ठेवलं. गाईच्या गोठ्यामध्ये गर्गाचार्याच्या समोर दोघांनाही बालकांना नेलेलं आहे आणि बलराम दादाला पाहिल्याबरोबर गर्गाचार्यांनी सांगितलं, हा बळामध्ये एवढा शक्तिशाली, एवढा संपन्न असणार की याच्या एवढं बळ कोणाकडेही नसणार, म्हणून याचं नाव त्या ठिकाणी बलराम ठेवण्यात येईल. रोहिणी मातेच्या मुलाचं नाव ठेवलं बलराम. आणि यशोदा मैयाच्या मांडीवरती या बाळाला पाहिलं. पाहिल्याबरोबर हे तर एवढा सुंदर दिसू लागला की गर्गाचार्यांना पाहिल्याबरोबर गर्गाचार्यांचंच मन मोहित केलं, आकर्षित केलं. कारण हा परमात्मा कसा दिसतो तर सावळी सुंदर मूर्ती आहे. भगवंताचं स्वरूप कसं आहे बघा, देवाचा रंग कसा आहे, कृष्ण परमात्म्याचा रंग कसा आहे. ऐ पोरींनो, कृष्ण कन्हैया कसा दिसतो? हा कावळा, सावळा. हा सावळा रंग आहे देवाचा.
सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया. सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया.
सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया.
ओ एक तो तेरे ओठ पतले, दूसरी लाली लगी. एक तो तेरे ओठ पतले, दूसरी लाली लगी. तीसरा कोई, तीसरा कोई, तीसरा कोई
जय हो, जय हो, अरे बोल.
दिल दीवाना हो गया. सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया.
ओ सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया. भगवान परमात्मा एवढे सुंदर दिसू लागले की गर्गाचार्यांचंच मन मोहित करून घेतलं. गवळणीने वर्णन केले बघा की देव कसा दिसतो म्हणे, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, एक तो तेरे नयन कातिल दुसरा काजल लगाय. एवढे सुंदर परमात्मा दिसू लागले. गर्गाचार्यांनी पाहिलं, गर्गाचार्य म्हणू लागले नंदबाबाला की हा जो मुलगा आहे ना, हे जे बाळ आहे ना म्हणे, हे काही सामान्य नाही. हा ज्याच्याकडे पाहिल, याने एखाद्या गवळणीकडे पाहिलं, याने एखाद्या गोपाळाकडे पाहिलं, याने एखाद्या भक्ताकडे पाहिलं, तर तो जो भक्त याच्याकडे पाहिल लगेच याचं चित्त त्या ठिकाणी हा आकर्षित करून घेईल, म्हणून याचं नाव श्रीकृष्ण ठेवण्यात येईल. एवढा शब्द ऐकला नंदबाबाला आनंद झाला आणि सगळ्या भक्त मंडळीनं त्या ठिकाणी नामकरण संस्कार भगवंताचा झालेला आहे म्हणून सगळ्यांनी जयघोष केला. आपल्याला करायचा आहे एकदा सगळ्यांनी दोन्ही हात वरती घ्यायचे. हम्म. गोपाल कृष्ण भगवान की, जय,
बलराम भैया की, राधा राणी सरकार की.
की जय, जय.
पाठीमागं म्हणायचा जय जय श्री राधे,
जय जय श्री राधे,
जय जय श्री राधे,
जय जय श्री राधे,
जय जय श्री राधे.
श्याम.